लोकशाहीबद्दल आपण किती अभिमानानं बोलतो ना, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारतात आहे. पण खरी गोष्ट काय माहीत आहे का? ही लोकशाही मतदारांच्या विश्वासावर उभी आहे. मतदार यादी म्हणजे या विश्वासाची भक्कम वीट. पण ही वीटच जर खोदून काढायला कोणीतरी सुरुवात केली तर? राजुरा नाव ऐकलंय का कधी? महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्यातला हा मतदारसंघ दिल्लीपासून तब्बल एक हजार चारशे अकरा किलोमीटर दूर, जंगल, खाणी, शेतकरी आणि दोन्ही राज्यांच्या सीमेवर वसलेली काही गावं असा एक भन्नाट मिश्रण इथं आहे. आता या शांत झाडांनी व्यापलेल्या भागात असा स्फोटक घोटाळा उघडकीस येईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण गेल्या वर्षभरापासून राजुरा मतदार घोटाळा सगळीकडे चर्चेत आहे. राहुल गांधींनी एका पत्रकार परिषदेत या प्रकरणाचा उल्लेख केला आणि नुसती साखळी प्रतिक्रिया सुरू झाली. मित्रांनो, गोष्ट अशी आहे, ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अगदी आधी राजुरा मतदारसंघात ऑनलाईन बनावट मतदार नोंदणीचा धडाका सुरू झाला. शंभर दोनशे अर्ज नव्हे तर तब्बल अकरा हजार सहाशे सदुसष्ट. कल्पना करा, एका मतदारसंघात दहा अकरा हजार खोट्या नोंदी आणि सगळं कोणी केलं, कसं केलं, कोणाच्या सांगण्यावर केलं, आजही उत्तर नाही. काँग्रेसचे उमेदवार Subhash धोटे यांनी हा मुद्दा सर्वात आधी उचलला. त्यांचा दावा होता, ही फक्त प्रशासनाची चूक नाही, हा ठरवून केलेला डाव आहे. नंतर तपासात सहा हजार नऊशे त्रेपन्न खोटी नावं डिलीट झाली, पण उरलेला धूर मात्र अजूनही हवेत आहे. राजुरा मतदारसंघ तसा वेगळाच आहे. इथं तेलंगणाच्या सीमेवर जिवती नावाचा तालुका आहे. जिवतीच्या चौदा गावांना महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांनी या गावांवर दावा केला. निवडणुकीच्या दिवशी इथले लोक दोनदा मतदान करतात, एकदा महाराष्ट्रात, एकदा तेलंगणात. अशी दुहेरी ओळख असलेला हा भाग म्हणजे राजकीय दलालांसाठी सोन्याची खाणच. मतदारांच्या नावानं खोटं अर्ज करणं, बनावट पुरावे तयार करणं हे इथं फार नवीन नाही असं जुन्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आता मित्रांनो विचार करा, सहा हजारांहून अधिक खोटे अर्ज एका माणसानं केले असतील का? नाही. यामागे एक गट आहे, एक जाळं आहे. हे कुणाचं? काही लोक म्हणतात एखाद्या पक्षाचा हात असू शकतो, काही म्हणतात ही प्रशासनातील आतल्या गोटाची सेटिंग आहे. पण सत्य काय आहे हे अजून काळोखातच आहे. कारण पोलिसांनी निवडणूक आयोगाकडे अर्जदारांचे I P address, O T पीसाठी वापरलेले मोबाईल नंबर मागितले. पाच वेळा मागणी झाली, पण आयोगानं एकही माहिती दिलेली नाही. राहुल गांधींनी हा मुद्दा पुढे आणला तेव्हा सत्ताधारी भाजप सावध झाले, कारण या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार देवराम भोंगळे विजयी झाले होते, तेही तीन हजार चोपन्न मतांनी. भोंगळेंचा राजकीय प्रवास भारी आहे. ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, मग जिल्हाध्यक्ष आणि आता आमदार. पण या घोटाळ्यामुळे त्यांच्या विजयावर सावली पडली. काँग्रेस म्हणते हे बनावट मतदार भोंगळेंच्या फायद्यासाठी तयार झाले. भाजप उलट काँग्रेसवरच आरोप करतो, तुमच्याच कार्यकर्त्यांनी खोटे नावे घातली, नंतर आमच्यावर दोष घातला. मित्रांनो, लोकशाहीचं वैशिष्ट्य म्हणजे पारदर्शकता, पण या प्रकरणात पारदर्शकतेला जणू कोणीतरी कुलूप लावलाय. एफ आय आर दाखल झाला, चौकशी सुरू झाली, पण त्यानंतर सगळे शांत.
निवडणूक आयोग म्हणतो आम्हीच खोटी नावे डिलीट केलीत. आता प्रकरण संपलं, पण खरी चौकशी कुठं झाली? दोषींवर कारवाई कुठं झाली? ही शांतता लोकांना संशयात टाकते. आयोगावर कोणाचा दबाव आहे का? मित्रांनो, हे प्रकरण फक्त काही नावं डिलीट करणं एवढ्यावरच थांबायला नको, कारण हा मुद्दा लोकशाहीच्या पायाला घाव घालतो. तुम्ही कल्पना करा, आपण आपल्या ओळखीचा पुरावा देऊन मतदार यादीत नाव नोंदवतो, पण कुणीतरी तुमच्यासारखंच नाव फोटोशॉप केलेला फोटा खोटा पत्ता टाकून यादीत घुसतो आणि मग तुमचं मत खरं आहे का खोटं हे ठरवणार कोण? डिजिटल इंडिया म्हणवणाऱ्या देशात अकरा महिन्यानंतरही काही I P address, काही मोबाईल नंबर सापडत नाही. हे म्हणजे फुल ऑन कॉमेडी आहे, पण हसण्याची वेळ नाही मित्रांनो. सोशल मीडियावर या प्रकरणावर मीम्स उडतायत. मतदार यादी म्हणजे नेटफ्लिक्सचं अकाउंट झालंय का? काही लोक म्हणतात मतदानाचं ॲप्सवर सबस्क्रिप्शन घ्यायचं का काय? पण असो किती आलं तरी लोकशाहीचा पाया डगमगीत झालाय हे विसरू नका. भोंगळे जर खरंच निर्दोष असतील तर त्यांनी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. चौकशी समितीची चौकशी समितीची मागणी केली पाहिजे, कारण विजावर सावली राहिली तर जनता विसरणार नाही. निवडणूक आयोगानेही लोकांसमोर सर्व माहिती ठेवली पाहिजे. कोणत्या आय पीवरून अर्ज आले, ओ टी पी कोणत्या फोनवर गेले, कुणाच्या डॉक्युमेंटवरून फोटो चोरले गेले. मित्रांनो, लोकशाही फक्त मतांवर उभी नसते, मतांच्या प्रामाणिकपणावर उभी असते. जर मतदार यादीच बोगस नोंदींनी भरली तर निवडणुकीला काय किंमत उरते? राजुरा प्रकरणानं आपल्याला आरसा दाखवला. आरसा धुसर झाला तर प्रतिबिंब नेहमी विकृत दिसेल. सत्ता कुणाची असो, ती विकृती लोकशाहीला नको आहे. म्हणूनच हा घोटाळा किती गुंतागुंतीचा असला तरी सत्य प्रकाशात आलंच पाहिजे, नाहीतर या धुरामुळं लोकशाहीवरचा विश्वास संपून जाईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.